सर्व पत्रकार बांधवांना माझा नमस्कार माझं नाव संदीप दिनकर बानखिले भारतीय जनता पार्टी पुणे जिल्हा उत्तरचा सचिव म्हणून मी काम पाहत आहे आत्ता सध्या मंचर येथे नगरपंचायतचं इलेक्शन चालू आहे आणि त्या दृष्टीने आज ही आपण पत्रकार परिषद घेत आहे तर पत्रकार परिषदेचा मुख्य आजचा मुद्दा म्हणजे जे आज महायुती व आरोप प्रत्यारोप होतात किंवा उमेदवारांचा जो प्रचार चालला हा मुख्य मुद्दा आहे त्या ह्या अनुषंगाने आता ज्या घटना घड्यात त्या दृष्टीने मी तुम्हाला सांगत आहे की सर्वप्रथम महायुती करण्यासंदर्भात आम्हाला सर्वप्रथम आभा सोनवणे हे प्रभारी म्हणून आले होते ते मंचरला आले मंचरला आल्यानंतर त्यांनी इथं एक दौरा केला मंचर शहरामध्ये सर्व उमेदवार असतील इच्छुक उमेदवार असतील किंवा सर्व नेते यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी तसा रिपोर्ट आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रदीप दादा सो कंद यांना पाठवला त्यानंतर काही दिवसामध्ये आपलं भोसरीचे दमदार आमदार माननीय महेश दादा लांडगे यांची भारतीय जनता पार्टी पुणे जेव्हा उत्तर निवडणूक प्रमुख म्हणून नेमणूक झाली त्यानंतर मंचर मनसर नगर नगराध्यक्ष नगरपंचायत साठी विजयराव फुगे हे प्रभारी म्हणून नेमणूक करण्यात आली ते आल्यानंतर पुन्हा आमची बैठक झाली ज्या दोन्ही बैठक झाल्या आबा सोनवणे असल किंवा विजयराव फुगे असेल त्या याच्यामध्ये आम्हाला आमची एक पाच जणांची कोर कमिटी होती कोर कमिटी मध्ये बोलावलं आणि तिथं आम्हाला विचारलं कसं करायला लागत वाढायचं का सेपरेट लढायचं तर प्रत्येकाने आपापली मतं मांडली तर त्यानंतर मग त्यांनी तो रिपोर्ट टोटल रिपोर्ट दादांना सांगितलं दादांनी परत पुन्हा एकदा आमची पुणे येथे मिटिंग घेतली आणि मिटिंग घेतल्यानंतर तर तिथं असं सांगितलं की आपल्या स्वभाव जर लढायचं असेल तर आपली पूर्ण तयारी करा आणि स्वभाव जर लढता येत नसत तर महायुती करायचं असेल तर कसा असेल ते रिपोर्ट करा तुम्ही तुमची तयारी पूर्ण करा त्याच्यानंतर आम्ही मंचर शहरामध्ये सर्वे घेऊ आमची लोक पाठवू प्रभारी पाठवू आणि त्यानंतर जो निर्णय तो आम्ही वरिष्ठ पातळीवर घेऊ तर त्यानंतर महेश दादांनी आणि आपले दोन्ही प्रभारी जे होते कोर कमिटी होती ती सर्व मंचर शहरामध्ये आली त्यांनी इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या मुलाखतीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी त्यांना इच्छुक उमेदवार काही ठिकाणी सापडले नाही त्याच्यानंतर त्यांनी परत काही आपल्या ज्या मातृसंघटना आहेत त्यांच्या मार्फतही भरपूर ठिकाणी माहिती घेतली मंच शहरामध्ये बरेचशी म्हणजे एक यंत्रणा लावली होती त्यांनी की कसं येईल काय करता येईल आणि एक सर्वे घेतला मंच शहरामध्ये काय होणार काय नाही आणि त्याच्यानंतर महेशदादा यांनी महायुतीची घोषणा केली म्हणजे टोटल जी परिस्थिती त्याचा आढावा घेऊन महायुतीची घोषणा केली आणि इथं त्यांनी आपले हे असतील म्हणजे माननीय नामदार दिलीपरावजी वर्षे पाटील असतील माजी खासदार आपले शिवाजीराज आढळ पाटील असतील ह्या सर्व सगळं त्यांनी वरिष्ठ लेवलवर चर्चा केली आणि त्यांनी महायुतीचा सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी असन भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी असत यांनी सर्वांनी एकत्र येऊन महेश दादा यांच्या नेतृत्वाखाली असत प्रदीपदा कंद असत ने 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 आपले माननीय मुरली अण्णा मूळ असतील आपले शिवाजी आडराव असतील माननीय नामदार दिलीपरावसे पाटील असतील यांच्या नेतृत्वाखाली महायुती करायचा निर्णय घेतला आणि त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया चालू झाली सांगायचं तुम्ही पत्रकार परिषद घेतली तुमचा मुद्दा काय का आता ह्या मुद्द्यामध्ये असं झालं की आपले भाजपचे उमेदवार होते संजय शेठ थोरात त्यांना ज्यावेळेस युतीची बोलणी चालू होती तर बोलणी चालू असताना आपले प्रभारी होते त्यांच्या समोर किंवा आपले वरिष्ठ नेते होते यांच्यासमोर क्लिअर सर्वांनी सांगितलं होतं की आपण महायुती जर करायची असेल करू आणि त्याच्यामध्ये आपण सहा नंबरचं सीट हे तुमच्या घराला दे। देऊ आणि तिथून आपण उपनगराध्यक्ष होऊ हा शेवटपर्यंत प्रयत्न होता म्हणजे ज्यावेळेस आपले आबा सोनवणे आले विजयराव फुगे आले मैदानांच्या समोर हे विषय झाले त्याच्यानंतर आपल्या बैठका झाल्या त्यात कंटिन्यू हा विषय चालू होता परंतु आमचे संजय शेख थोरात जे आहेत त्यांना नगराध्यक्ष पदावरच व्हायचं होतं आणि त्यामुळं जर नगराध्यक्ष पदाचा राष्ट्रवादी काही उमेदवार होता आणि आपल्याकडे इच्छुक उमेदवार सुद्धा नव्हते त्यामुळे ते राष्ट्रवादीला आपल्याला देणं शक्य नव्हतं आणि आपले बरेचसे कार्यकर्ते पंधरा सोळा वर्षापासून आता जे उमेदवार पाहताय तुम्ही त्यानंतर सर्वसामान्य घरातले किती म्हणजे त्यांचा विचार करून कमीत कमी ते पाच सहा उमेदवार आपल्या आतमध्ये गेले पाहिजे यासाठी वरिष्ठांनी हा एक निर्णय घेतला निर निर्णय घेतला आणि वरिष्ठांनी जे निर्णय दिलेत त्या आम्ही पक्षाची मंचामध्ये क्षमता नव्हती नाही तो तो जो ठरवायचा अधिकार आहे तो वरिष्ठांचा होता देण्यात घ्या त्यांनी त्या सर्वे केला आणि त्यानुसार त्यांनी निर्णय घेतला आहे समोरच्या दिवशी बंडखोरी केली तेव्हा ते बैठकीला होते बैठकीला होते त्यांनी ते मान्य केलं होतं नंतर असं काय घडलं नाही ना बंडखोरीच वरिष्ठांनी मान्य केलं नव्हतं त्यांना घ्या इथं चर्चा झाली ना ती थोडा त्यांनी मान्य केली बरोबर आपल्याला सिंग लढायचं नाही तर युती म्हणून लढायचं असं नंतर काय झालं त्यांना टॉनिक ते आता त्यांनाच विचारायला तुम्हाला कुठून काय झालं ते आम्ही कसं काय सांगणार दुसरं काय अपडेट असत नाही आम्ही काय त्या विषयावर बोलू शकतो त्यांना विचार त्यांचा विषय ते काय मला अजून माहित नाही हा निलंबन झालंय त्यांचं निवडणुकीत नाही असं काही विषय नाही आता ते वरिष्ठ निर्णय घेतील देणार का तुमच्या नाही अधिकार नाही निवडणुकी युतीमध्ये नाही असं काही ठरवून झालंय काही काय तर पुन्हा एकत्र यायचं नाही असं काय अजून मला तरी माहित नाही आता ते चालू आहे समन्वयाने काम चालू आहे अंतर कुठं काही नाही आहे कुठं काही किरकोळ गोष्टी होत असतात प्रत्येक इलेक्शन मध्ये तर आम्ही सर्व नेते एकत्र येतो एकत्र होतो आणि प्रत्येकाच्या तोडगा काढतोय आता सर्व कार्यकर्ते एकत्र फिरताना दिसतात का हा सर्वच सर्व मायुतीचे कार्यकर्ते जे आहेत ते एकत्र एकत्र आहेत आता सध्या काय वातावरण वातावरण पूर्णपणे पॉझिटिव्ह आहे आमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सोळाच्या सोळा नगराध्यक्ष नगरसेवक हे पूर्ण त्यांनी आमचे निवडून येतील शिवसेनेने पाठिंबा दिला म्हणूनच वंदेप्रधाई जे आहे ते निवडून आले हे तर स्पष्ट आहे त्यांनी पाठिंबा तुम्हाला काय वाटत त्यांनी पण पाठिंबा दिला त्याबद्दल काय पद्धती काय नाही त्यांनी पाठिंबा दिला असं तो त्यांचा म्हणजे विषय अन्न विषय प्रेम असेल त्यांचा किंवा काय असेल तो त्यांना माहिती आहे त्या प्रक्रियेमध्ये मी नव्हतो त्यांना त्यांना नाही नाही पक्षाने खूप समजून सांगितलं वरिष्ठांनी समजून सांगितलं माहितीतल्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी समजून सांगितलं पण त्यांची मानसिकता ऐकून घ्यायची नव्हती त्यांची इच्छा पूर्णपणे अध्यक्षपदासाठी ती जागृत झाली होती म्हणून त्यांनी तो हट्ट धरला होता त्या हट्टाला वरिष्ठांनी काही दाद दिली नाही कारण वरिष्ठांनी सगळ्या कार्यकर्त्यांना उमेदवारांना विश्वासात घेऊन मग त्यांना तो निर्णय दिला आपण जर माहितीतून लढलो तर आपली बाजू कंपनी आपले तीन चार ते पाच नगरसेवक आपले नगरपंचायतीमध्ये जातील हा विषय होता त्यामुळे त्यांना ते मान्य नाही झालं त्यामुळे तो वरिष्ठांचा निर्णय त्यांनी जुगारला आणि त्यांनी स्वपक्ष स्वपक्षाचा नारा दिला म्हणजे सोहळाचा नारा दिला त्यांनी स्वतःचा त्यामुळे काही पक्षाचं नुकसान होईल असं वाटतं काय तुम्हाला नाही नाही पक्ष भारतीय जनता पार्टी हा पक्ष असा आहे हा कोणाच्या एकट्या दुक्ट्या मालकीचा नाही इथं संघटनेला फार महत्व असतं आणि संघटनेला सोडून जर काही करायला गेला तर कार्यकर्ता अडचण देतो हे इथून मागचा इतिहास तसा आहे तुम्ही जर महायुतीचा प्रचार करता त्यांनी जो उमेदवार उभा केला आहे त्यांना पराभूत करा असं तुम्ही म्हणाले नाही काय म्हणले तुम्ही प्रचार चालू आहे म्हणजे बांधकिलेताईचा परंतु ज्यांनी बंडखोरी केली आहे त्यांना पराभूत करा असं तुम्ही म्हणाले नाही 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 आता बघा विषय असा आहे कोणाला पराभूत करायचं याच्यापेक्षा आम्हाला माहितीचा उमेदवार निवडून आणायचा आहे याच्यावर आमचा प्रचाराचा बळ जास्त आहे भारतीय जनता पक्ष निवडणुका लागल्या शिस्को काढलेले त्यांना पक्षातून काढून टाक निवडणुका झाल्या की त्यांना कुटुंबांना पुन्हा असच निर्णय घेतला जाईल का हा निलंबनाचा निर्णय सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी घेतलेला आहे आणि पुन्हा काय करायचं काय नाही करायचं निलंबनाचा आणि स्वीकारायचा हा विषय अद्याप तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांचा नाही हा वरिष्ठ नेत्यांचा विषय आहे ग्राउंड रिपोर्ट ग्राउंड रिपोर्ट घेतल्याशिवाय माहिती घेतल्याशिवाय निर्णय घेत नाही तुम्ही त्यांना असं सांगणार का त्यांना तुम्हाला पक्षात घ्यायच नाही सांगू शकतो ते परवा एकनाथ शिंदे आले त्यांचे सभा झाली तिथे काही लोकांना साड्यांचं वाटप झालं अशी पण चर्चा आहे काय त्यांचा पाय त्यांची वाट सर काय आहे मुळातच ते महिलांना साड्या वाटल्या महिला मनसर नगरीच्या नावतेच त्या साड्या वाटल्या व्हिडिओ व्हायरल झालाय तो विषय मनसर मर्यादित नगरपंचायतीतल्या महिलाच नव्हत्या तर तो विषय काही समजच नाही तसा तो बाहेरचा विषय त्यांनी साड्या वाटल्या आणि ते सगळ्या मला वाटतं काही चॅनल ते व्हायरल पण केले सगळं फार खेडेगावात पोहोचली ती वाचत अजिबात नाही का हा ना विषय या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये साड्या वाटणे हा सुद्धा कायद्याने त्या संदर्भात निवडणुका हो तक्रार होणार त्यांच्यावर तो पर तो नहीं। आता माहिती आमचे वरिष्ठ नेते आज संध्याकाळपर्यंत निर्णय घेऊन गुन्हा दाखल व्हायची शक्यता आजच आम्हाला वाटते स्थानिक नेते सुद्धा गुन्हा दाखल करू शकता तुम्ही थांबा संध्याकाळपर्यंत गुन्हा दाखल नाही भाजपच काय बघा भाजपने लोकसभेला माहितीमध्ये कार्यकर्त्यांनी स्वतःला झोपून देऊन काम केलं विधानसभेला आहे तेवढीच ताकद लावून काम केलं ला, आमच्या म्हणजे काम करण्याची पद्धत आणि संघ परिवाराचे लोक सगळ्यांनी एकदम दोन्ही निवडणुकीला स्वतःला झुकून देऊन काम केलं ते राष्ट्रवादीला आवडलं त्यामुळे आम्हाला सोबत घेऊन त्यांनी मायुतीचा मनसनगर पंचायतीला नारा दिला मतदान तुम्हाला कितपत आता, कित <laughs> आता शेवटी मत ते मतदार आहेत त्यांच्या मनातलं मतदार अजून काय स्पष्ट कोणाशीच बोलत नाहीत पण जो मनसर शहराचा याच्या अगोदर जो विकास झाला तो कोणी केला सांगायला माहिती माहितीये या तालुक्याचे आमदार आठ वेळेस या तालुक्यात आमदार म्हणून राहिले मंत्री म्हणून राहिले त्यांनी किती कामं केली आहेत त्या मतदारांना सगळं माहितीये त्याचप्रमाणे शिवाजीराव रव। आढोडाव हे पंधरा वर्षे विद्यमान खासदार होते त्यांनी सुद्धा किती कामं केलीत आम्ही सांगण्यापेक्षा मतदारांना तुम्ही विचारा ते सांगतील आणि कोण विकास करील सत्ता कोणाच्या बाजून आहे हा मतदान चांगलं करते मतदार इतका आता अज्ञान राहिलेला आहे सगळे मतदार संज्ञान आहेत त्यांना आहे विकास कोण करेल विकासाला मत दिलं तर आपल्या मनसरचं काहीतरी चांगलं बलं होईल हे त्यांच्या लक्षात त्यामुळे मतदार बरोबर अचूक चांगल्या माणसाच्या मागोवर राहून मतदान करणार आता जे चालू आहे आता तुमचं महायुतीच तर त्यानंतर टू बॅनर प्रत्येक मतदान होईल काही काही समजा काही नवीन आहेत तर त्याचा काही फरक पडू शकतो काय वाटते नाही नाही हे बघा एक तर माहितीचा प्रचारच असा आहे कमळ आणि घड्याळ ह्या दोन चिन्हावर मतदान करायचं याच्यापेक्षा प्रचाराचा मुद्दा आहे का मतदाराला काही समजत नाही असे काही नाही जिथं कमल दिसल तिथं कमळचं बटन दावा जिथं घड्याळ दिसल तिथं घड्याचं बटन दावा प्रत्येक मतदाराला दोन मतं द्यायच्यात जयशिवराव राजकारणामध्ये तुमचं त्यांच्याशी जोडलं नाही म्हणून त्यांच्यापासून तुम्ही फार करायचं काय तो नॅशनल विषय नाही नाही जेवढे पक्षाने आम्हाला सांगितलं आपल्या पक्षाशी आपल्या भूमिकेशी ठाम राहायचं त्यामध्ये मग कोणापासून दूर गेलो कोणाच्या जवळ आलो हा विषय नाही आम्ही पार्टीशी बांधील राहिलो पार्टीच्या तत्वाशी बांधील राहिलो युती असतात <laughs> म्हटले की उपनगराध्यक्षपदी भाजपाच्या वाट्याला चर्चा चालली होती तो फॉर्म्युला उपनगराध्यक्षपदी भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला येत आणि त्यावर भूमिका काय हा शंभर टक्के आता पाहू पण जे इलेक्शन झालं तर आपले उमेदवार किती निवडून काय येतात तर तशी आमची चर्चा चालू आहे देण्यात या पण संजय शेट थोरात जर असत शंभर टक्के उपनगराध्यक्ष नगराध्यक्षपद हे त्यांना भेटलं असतं ही आमची चर्चा झाली होती मतदारांनी त्यांना नाही ज्यावेळेस युतीमध्ये पक्षाचा विषय वेगळा असतो विषय असतो देण्यात परंतु बंदर शहरामध्ये अशी चर्चा आहे फक्त नगरसेवक एवढं छोटसं पद त्यांना उपनगराध्यक्ष पदावर तुम्ही त्यांना संधी द्यावा हो ना आता पक्ष जो निर्णय देण्यात घ्या हा नंतरचा विषय निवडून आल्यानंतर त्यावेळेस आमच्या ज्या सामोपचारा ज्या गोष्टी घडतील त्यानुसार तो निर्णय होईल त्यात भारतीय जनता पक्षालाही भेटू शकतं वंदना भेटू शकतं किंवा अदर कॅन्डिडेटला भेटू शकतं जनता नाही गट नाही देण्यात घ्या भारतीय जनता पक्ष हा एकच आहे थोडंफार कुठं तरी हे होत राहतं ध्यानात घ्या त्या पलीकडे काही विषय नाही हा विषय हा बाहेरूनच पांगवला होता जास्त करून समजा गडबाजी असती तर आम्ही त्यांचं नाव उपनगराध्यक्ष पदासाठी पुढे केलं नसतं ध्यानात घ्या आणि शेवटच्या दिवसापर्यंत ज्या दिवशी माघार घ्यायचा शेवटचा दिवस होता तीन वाजेपर्यंत आमचे प्रभारी विजयराव फुगे हे सुद्धा बसून होते माघार घ्या उपनगराध्यक्ष नगराध्यक्षपद तुम्हाला जातो ही पूर्ण चर्चा चालू होती गडबाजी असती तर हा विषय झालाच नसता आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती केला ही युती अशीच कायम राहील तो आता नंतरचा विषय आहे तर त्यावेळेस घेऊ आपण विषय बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या कारणाच्या आणि समाजकारणाच्या विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका